प्रेक्षकांनो, यावेळी आपल्या यावेळी आपल्यासोबत आहे ऑल इंडिया आदिवासी चे चेअरमॅन शिवाजीराव मोघे. आपण माजी मंत्री पण राहिलेले आहात.
जी.
सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर, आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊन नेमकं आपण हे यवतमाळ मतदारसंघ बद्दल आपण जर विचार केला तर कशा प्रकारची इथे परिस्थिती यवतमाळ जिल्ह्याच्या आपण
यवतमाळ जिल्हा म्हणता? नाही, यवतमाळ जिल्ह्यामध्ये सात विधानसभा मतदारसंघ आहेत आणि त्याला शिवसेनेला एखादा जाऊ शकते, राष्ट्रवादीला एखादा पुसदचा जाईल, बाकी बहुतेक पाचही हे इंदिरा काँग्रेसला मिळू शकतात. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या वेळेला सातपैकी सातही विधानसभा ज्या आहेत त्या महाविकास आघाडीच्या येतील.
तर आणखीन आम्ही तुमच्याकडून हे जाणून घेऊ, हे जे आता महायुती सरकारने जी योजना राबवलेली आहे, लोककल्याणकारी योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, असे बरेचसे शेतकऱ्यांसाठी पण त्यांनी योजना राबवलेली आहे, तर त्याचे किती इम्पॅक्ट पडू शकतो त्याबद्दल सांगा.
हम्म. हो. हम्म. नाही, त्यां नाही त्यांचा उद्देश जो आहे ना तो शुद्ध नाही. तर त्यांच्या हातात गव्हर्नमेंट होतं, एक वर्षापूर्वी लागू केलं असतं ना, ते जे लाडकी लाडली बहिणा म्हणतात त्या बहिणाला फायदा मिळाला असता ना, त्याने न करता निव्वळ राजकारणासाठी केलेलं आहे. आणि म्हणून ते त्याचा उद्देश जे आहे ते त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना न्याय द्यायचा किंवा त्याला देण्याचा विषय नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जो पीडित जो आहे तो शेतकरी आहे किंवा शेतमजूर आहे, याच्यासाठी त्यांनी अशी काही योजना राबवली नाही. तर आता आमचं इलेक्शन मॅनिफेस्टो येईल, त्याच्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी जसं आम्ही कर्नाटकमध्ये केल्या, बाकी राज्यामध्ये केल्या आणि ते त्याची अंमलबजावणी केली. आता तर तेलंगणामध्ये जे कर्जमाफीचे आहे पंधरा ऑगस्टला, तर ते पूर्ण जे जाहीर करणार अशी माझी माहिती आहे.
काँग्रेसने जसं महालक्ष्मी योजना मार्फत लोकांना दिलासा दिला, तर आता पुढे पण महाविकास आघाडीतर्फे पण काही योजना राबवणार का?
हा हो, जसं ऑल इंडिया लेवलला पंचवीस गॅरंटी जे होत्या महा ऑल इंडिया आदिवासी आदिवा महा ऑल इंडिया काँग्रेस कमिटीच्या, आता ते हे राज्याचं असल्यामुळे राज्याचं इलेक्शन मॅनिफेस्टो राहणार आहे आणि तो खूप चांगला राहील असं मला वाटते.
आज पण बघतो आपण की शेतकऱ्यांची दुरवस्था वाढलेली आहे, शेतकरी एकतर्फे आत्महत्या करते, त्यांना अवकाळी पाऊसचे पंचनामा काही झालेला नाहीये, त्यांना मुआवजा मिळत नाही, असे बरेचसे प्रश्न रखडलेले आहेत. त्यांना गतिमान करण्यासाठी आपली पुढची काय योजना राहणार?
नाही, असं आहे की हे शेतकऱ्याच्या बाबतीत म्हणजे अर्धवट आहे. यांनी जेवढी राज्यात गारपीट झाली, माझ्या माहितीवर कुठेही गारपीटग्रस्तांना त्यांना दिला नाही. पूर्वी आमच्या गावात गारपीट लोक गारपीटग्रस्त शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात अनुदान देत होतो. त्याच्यानंतर खर्डीच्या खर्डीची योजना होती आमची, त्याच्यानंतर लाल्याची योजना म्हणजे कापूस लाल्या पडल्यावर नुकसान होते देत होतो. आता हे सध्या काही दिवस त्यांनी बंदच केलं आहे. तर खऱ्या अर्थानं मोठ्या प्रमाणात जे मदत शेतकऱ्याला यापूर्वी झालेली आहे किंवा कर्जमाफी सुद्धा आमच्या काळात सुरू झाली होती. ऑल इंडिया लेवलला आदिवासी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीनं आपण पाहिलं आहे की ज्यावेळेला मनमोहन सिंह पंतप्रधान होते, श्रीमती सोनिया गांधीच्या आग्रहावरून या देशामध्ये पहिल्यांदा देशामध्ये पहिल्यांदा कर्जमाफी करण्याचं काम त्यावेळेला बहात्तर हजार कोटी ते काँग्रेसने केलेलं आहे. तर हे महाविकास आघाडी हा महत्त्वाचा भाग भाग घटक जो आहे तो काँग्रेस आहे. त्याच्यामुळे एक चांगला योजना महाविकास आघाडी करेल आणि त्याची अंमलबजावणी नुसते करत नाही, महाविकास आघाडी येत असल्यामुळे ते मजबूत राहील आणि लोकांच्या शेवटच्या माणसापर्यंत, शेतकरी असो, शेतमजूर असो, सुशिक्षित बेरोजगार असो किंवा आणि जे काही प्रश्न आहेत ते सोडण्यासाठी अगदी सहजतेने काम करेल असं मला विश्वास आहे.
तर प्रेक्षकांना, हे होते डॉक्टर शिवाजीराव मोघे, ज्यांनी आमच्यासोबत बोलले, पूर्ण घटनाक्रमबद्दल आम्हाला पूर्ण माहिती दिली, पूर्ण जाणीव दिली आणि आपण आपला वेळ दिला सर, त्याबद्दल सर धन्यवाद.
चला, धन्यवाद. Thank you.
Thank you.